आतापर्यंत जनांग पाटलामुळं एवढी सध्याचे खासदार आपले लोकसभेमध्ये गेले पण एकाही खासदाराची आम्हाला स्पष्ट भूमिका दिसली नाही आणि आपल्या पक्षाची सुद्धा मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही ती भूमिका आम्हाला मिळवली

घरातून जर नसेल तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार निवडणुकीच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा नाहीतर मराठीच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा मग आम्ही आमच्या উত্তৰ নতু पार्लमेंटमध्ये पार्लमेंटमध्ये ऐकले पाहिजे दोन मिनटं थांबा फक्त दोन मिनिटं अरे दोन मिनिटं पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं त्या पार्लमेंटच्या भाषेमध्ये आपण म्हणला की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे परंतु पन्नास टक्क्याच्या वर भेटलं पाहिजे हे तुमचं वक्तव्य आम्हाला ते मान्य नाही तुम्ही पैशाची कष्ट आम्हाला सांगा बरा त्यांना पन्नास टक्क्याच्या आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या ही आमची मागणी आहे आम्ही येडे नाही रस्त्या होती फिरायला लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठा विजय झाला पण याच्यासाठी झोपेत राहू नका येणाऱ्या येणाऱ्या विधानसभेला पार्लमेंट पार्लमेंट मे इंडिया आघाड़ी सतम जी जाति जी राहुल जनगणनी भूमिका अपनी कॉन्स्टिट्यूशनल अमेन्डमेंट है कॉन्स्टिट्यूशनल अमेन्डमेंट राहुल गांधी के टी एम सी चे खासदार इंडिया आघाड़ी गोमेंट मे मराठा समाजा की मेरे जाट समाज की मांग समाजा की मनी है जी जातीनिहाय जनगणना कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करूनच पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाऊ आपलं मी तुम्ही मला पार्लमेंटचं विचारलं मी पार्लमेंट बरोबर आता महाराष्ट्र पातळी महाराष्ट्र पातळीवर विरोधक म्हणून साहेबांनी भूमिका स्पष्ट केली पक्षांनी भूमिका स्पष्ट केली यामध्ये मान्य मुख्यमंत्री मोदीचा आश्वासन दिलं आणि त्यानंतर ऐकून घ्या त्यांच्यावर विश्वास नसला तरी दादांनी विश्वास ठेवला ना ती नेमकी काय भूमिका आहे ती सरकार नेतच आहे कारण बरं आमचं एकच एकच म्हणणं तुमची त्यामुळे सरकारने काय भूमिका घेतली सरकारने जनगणना करावं लागते असं शरद पवार साहेबांनी स्टेटमेंट का दिलं साहेब याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं यामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे या संदर्भामध्ये आपण सातत्यानं मागणी करतो ही बिहारमध्ये करण्यात पाहिजे अरे इंडिया आघाडीची ही संपूर्ण मागणी आहे ही संपूर्ण मागणी होते आता भारतीय जनता पक्षाने आम्हाला एवढंच कळतंय बाकी काही सांगू नका तुमची वैयक्तिक भूमिका पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीची आहे का नाही नाही सांगू नका तुमची पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी काय म्हणजे तुम्हाला मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतून मिळालं पाहिजे मान्य आहे आहे मराठा समाज आक्रमक असताना सुद्धा किती संयमान भूमिका घेते हे तुम्हाला माहिती तुम्ही तुमचा आदर आम्हाला तुम्ही आम्ही तुमच्या मध्ये संभाजी महाराजाला बघितलंय ती रिस्पेक्ट आहे आमच्या मध्ये पण आम्हाला तुमच्याकडून कोण अपेक्षा आहे नुसत्या भूमिका करू नका तुम्ही भूमिका करत असताना भूमिका बदलताय हे सुद्धा आम्हाला दिसतंय तुम्ही त्या बदलू नका पन्नास टक्केच्या असून साहेब पन्नास टक्केच्या आतून मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देण्याची तुमचं समर्थन आहे का नाही जोरात सांगा सगळ्याला कळू द्या जात आम्हाला पन्नास टक्क्याच्या आरक्षण मिळाव्याच्या तुमची भूमिका आहे का नाही आज संध्याकाळी आज तुम्ही जिंतूरला जाताय तिथं तुमचं भाषणात उल्लेख आला पाहिजे की मराठ्याला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळण्यासाठी माझं आणि माझ्या पक्षाचं समर्थन आहे साहेब اوه <laughs> ڏاڻي <laughs>